मित्रांनो, एक अपडेट आहे तुमच्यासाठी. आपण मागे लास्ट टाइम एक व्हिडिओ बनवला होता महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच mahaurja, त्यामध्ये जे प्रकल्प कार्यकारी अधिकारी संवर्गाची 18 पदे तसेच प्रकल्प अधिकारी संवर्गाची 22 पदे, लेखपाल संवर्गाची 2 पदे रिक्त होती, हे सरळ सेवेने भरण्यात येणार होती. याच्याबद्दल फॉर्म स्टार्ट झाले होते, विद्यार्थ्यांनी ते फॉर्म्स भरले असतील. तर त्याच्या ऑफिशियली ज्या परीक्षेचे दिनांक आहे तो आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे ऑफिशियल परिपत्रक आहे. प्रकल्प अधिकारी व लेखापाल यांची जी परीक्षा आहे ती 12/2/2026ला होणार आहे आणि प्रकल्प कार्यकारी अधिकारी ह्या संवर्गाकरिता जी परीक्षा आहे ती 13/2/2026ला होणार आहे. म्हणजे या 2 दिवसामध्ये या परीक्षा पार पाडल्या जाणार आहेत. प्रवेशपत्र कधी येणार आहे तर बघा, परीक्षेच्या 7 दिवस आधी, म्हणजे ज्या दिवशी परीक्षा आहे त्याच्या 7 दिवस मागे जर गेलात तर तुम्हाला त्या दिवशी जे आहे याचे हॉल तिकीट्स अवेलेबल होतील टू डाउनलोड. तर हे डाउनलोड कसे करायचे तर यांची ऑफिशियल वेबसाईट जी आहे www.mahaurja.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जे आहे तुम्ही जाऊन जे म्हणजे या व्हिजिट करून या वेबसाईटला जे यांचं प्रवेशपत्र आहे तुमचं ते डाउनलोड करू शकता आणि परीक्षेसाठी जे आहे ते जाऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ इतरांबरोबर नक्की शेअर करा. तुमचे काय प्रश्न असतील, काय अडचणीत असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि परीक्षेसाठी ऑल the best.